नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi news मध्ये. खरं तर गेल्या 2 ते 3 दिवसांपासून महाराष्ट्रात सगळीकडे मुसळधार पाऊस सुरू आहे. काल आपण पुणे जिल्ह्यामध्ये होतो, खडकवासला धरणाच्या ज्या काय अपडेट आहेत त्या आपण पाहिल्या. आता सध्या मी सातारा जिल्ह्यामध्ये आहे. सातारा जिल्ह्यामध्ये असलेलं हे जे आपण समोर धरण बघताय ते वीर धरण आहे आणि या वीर धरणामधील एका दरवाजामधून सध्या नीरा नदीमध्ये पाण्याचा जो काही विसर्ग आहे तो सोडला जातोय. खर तर काल हे जे आपण धरण बघताय या धरणातील 9च्या 9 जे काही दरवाजे आहेत ते उघडे होते आणि या 9 दरवाजामधून जवळजवळ 62,000 क्युसेकचा जो विसर्ग आहे तो खाली या नीरा नदीमध्ये करण्यात येत होता. मात्र आता पावसाने या भागात जरा उसंत दिलेली आहे आणि त्यामुळं आज काल 62,000चा असलेला जो काही विसर्ग होता तो आज कमी करून एकाच दरवाजा माध्यमातून जवळजवळ 4,600 एवढा विसर्ग या नीरा नदीमध्ये करण्यात येतोय. खर तर आपल्यासाठी हा जो काही विसर्ग आहे तो अत्यंत महत्वाचा याच्यासाठी आहे. खर तर ही जी काही नीरा नदी आहे ती खाली वाहत जाऊन माळशिरस तालुक्यातील नीरा नरसिंगपूर या ठिकाणी जाऊन ती भीमा नदीला मिळत असते आणि त्याच्यामुळं हा जो काय सगळा पाणी साठा जो आहे तो आपल्या भीमा नदीमध्ये मिसळत असतो. त्यामुळं आपल्या पंढरपूर असेल, सोलापूर असेल, तिथली जी काही भीमा नदी आहे ती आता दुथडी भरून वाहणार आहे. या ठिकाणी बघू शकताय की वीज निर्मिती प्रकल्प जो आहे तो आहे आणि त्या वीज निर्मिती प्रकल्पाला सोडलेलं पाणी सुद्धा नीरा नदीमध्ये मिसळलं जातंय. या ठिकाणी बघू शकता की यांचा जो काही कर्मचारी वर्ग आहे तो या ठिकाणी तैनात आहे. जर का हवामान खात्याकडून काही सूचना देण्यात आल्या किंवा पुन्हा एकदा पावसाचा जर अंदाज वर्तवण्यात आला तर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून ज्या काही सूचना येतील त्या सूचनेनुसार ह्या धरणाचा जो काही विसर्ग आहे तो कमी जास्त केला जाऊ शकतो. मात्र सध्या या भागात जो काही पाऊस आहे तो मंदावलेला आहे आणि त्यामुळं या धरणातील जो काही विसर्ग आहे तो सध्या कमी करण्यात आलेला आहे. या भागात सुद्धा आपण बघू शकता की हा सांडावा आहे आणि या सांडाव्यामधून हे जे काही पाणी आहे ते नीरा नदीमध्ये या ठिकाणी जात आहे आणि हे सगळं जे पाणी आहे ते आपल्या पंढरपूरमध्ये मिसळणार आहे. सध्या पावसानं उसंत दिलेली आहे. मात्र आपण बघू शकता की जवळजवळ 4600 एवढा विसर्ग सध्या या नीरा नदीमध्ये सोडला जातोय आणि हे जे सगळं पाणी आहे आपल्या पंढरपूरला भीमा नदीमध्ये मिसळलं जातंय. पाण्याचा आवाज जो आहे तो आपण या ठिकाणी अनुभवू शकता.